नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या अ, मुंबई एरियामध्ये प्रथमतःच खासदार केसरी म्हणून जो मैदान होतं, साईराज दादा तसेच आपल्या बाल्यामामा यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं मैदान होणार आहे आणि या मैदानासाठी मोठे मोठे नंदी येणार आहेत आणि नक्कीच एक मोठं मैदान आणि त्याची सर्वांना लागलेली उत्सुकता. तर चला चला तुम्हाला दाखवतो तास वगैरे कसे असणार आहेत, कसं काय नियोजन असणार आहे आणि कसं इथे यायचं आहे. तर मित्रांनो, येण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे मॅपची, तिथनं तुम्ही येऊ शकता किंवा जे कोणी ट्रेनला वगैरे येणार असतील ना तर अ, आपला कल्याण स्टेशन आहे. कल्याण स्टेशनपासून अ, दुर्गाडीवरनं तुम्ही ये- लगेच पिंपलघरच्या अ, गोव्यामधनं घुसून पिंपलघरमध्ये आपला हा मैदान आहे, तिथे येऊन या अ, शर्यतींचा आनंद घेऊ शकता. तर अ, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आता बघायला भेटेल. आपण अगोदर दाखवतो संपूर्ण फाटी आणि त्याच्यानंतर आपण सायराज दादाची छोटीशी मुलाखत घेणार आहोत. किती गाड्या नोंद झाल्या, थार व थारचं वगैरे कसं काय विषय, आणखी जे काही छकड्या वकड्यांचा विषय असतील ना ते मांडण्याचा प्रयत्न करू. आणि बाकी सर्वांनी या उद्या खूप मोठा अड्डा होणार आहे. तर अ, चला अड्डा बघूया. तर मित्रांनो, आता चाललेलो मैदानामध्ये, हवा पण जाम आहे आणि मुंबईचं बोललं तर ऊन पण तेवढंच असतं, जेमतेम आपल्याला बघायला भेटतं. अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असतं दुपारचं. अ, तर नंदी वगैरे आले ना आपले तर मस्त सावलीला बांधा दुपारून. अ, समोरच्या साईडला बघा, बांधासाठी ना जाम अशी जागा आहे, जाम म्हणजे सावलीची काहीच चिंता नाही. तरी पण एक येताना ना एखादा अ, आपला ताडपत्री असतं ना तसं काहीतरी घेऊन या. अ, समोरच्या साईडला बघताय आपण आता तास आहेत. आणि मित्रांनो, मैदानाचं बोलायचं झालं ना तर मैदान अ, आ- मैदानावरती बऱ्याचशा वाईट झाल्या, पण त्याच्यानंतर जो फायनली अपडेट आहे ना तो तुम्हाला दाखवतो. खालच्या साईडला तास आहे, हे बघा इथं तास आहे आणि याच्यानंतर तिथे अ, माणसं बोलतात की अ, मोठे तास नाही आहेत, छोटेच आहेत. तर बघा मी जेमतेम आपले नॉर्मल पावलं आहेत ना तेवढी चालतोय. मला तर वाटतं कमीत कमी नाही याच्यात एकाच तासामध्ये दोन गाड्या बसतील असं आपलं तास आहेत. हवेच्यामुळे तुम्हाला थोडासा नॉईज बघायला भेटत असेल. अ, हवा वगैरे चांगली असते इथे, कारण का खाडी आहे बाजूला आणि रात्री थंडी पण असते, त्याच्यामुळे जरा चादरी वगैरे मस्त घेऊन या. तास किती आहेत मोजूया इकडे, एक दोन, हा तिसरा तास. सगळे तास एकदम मस्त आहेत आणि मोठ्यांले आहेत. चार पाच यो सहावा सातवा आठ नऊ आणि दहा तास आहेत. असे मित्रांनो दहा तास आहेत आणि मला तर वाटतं सगळी अ, जागा ना एकदम कडकच आहे. मागच्या टायमाला कुठेतरी अ, लोकांचं चाललेलं की तास थोडंसं दाबतात किंवा हे, यावेळेस तुम्हाला दाखवतो. यावेळेस बघा माती पण एकदम कडक आहे.
अशा प्रकारे आपली फाटी असणार आहे आणि फाटी जाऊन काम अजून चालू आहे मस्त. अं, तासावरती चुना वगैरे टाकून घेतात. समोरच्या साईडला इथं स्टेज बनणार आहे, काम चालू आहे, सगळा जोरदार काम चालू आहे. आता सायरातदा थोड्या वेळाने येणार आहे, तुम्हाला बाईट पण बघायला भेटेल. हम्म, बघा तास एकदम मस्त कडक आहेत आणि चांगले आहेत. मला नाही वाटत का यावेळेस अ, कोणताच प्रकारे म्हणजे मैदानाला गालबोट लागेल किंवा नाव ठेवतील असं काही असेल, कारण का कडक ऊन आहे आणि कडक उन्हामध्ये तास पण आपला एकदम कडक झालेला आहेत. चला चालले आता अ, सुट्टीच्या साईडला. सुट्टीच्या साईडला बघूया आपण जा- अ, तिथे जागा पण चांगल्या असतील, कारण का जेमतेम चार ते पाच गट एकदम जातात, त्याच्यानंतर जागा नसतं राहत. पण यावेळीच बघूया कसं काय नियोजन असणार आहे. मित्रांनो आता सुट्टीच्या आसपासच आलो आहे. सुट्टीच्या साईडला तर तास बघाल ना तर एकदम नीट आणि क्लीन आहेत, अ, कारण का सुट्टीला कुठेतरी अ, आपल्या चाकाला खडा वगैरे लागू नये आणि आपली गाडी इकडे तिकडे फॉलो होऊ नये म्हणून एकदम सुट्टीच्या साईडला सगळेच तास एकदम मस्त आहेत. मधल्या रानाला थोडं थोडं आपल्याला अ, खडं वगैरे बघायला भेटेल, ते पण आता रोड रोलर किंवा खडं वगैरे साईडला काढतील. खडं नाही म्हणजे ती मातीच मातीच आहे, कडक माती आहे. अ, सुट्टी जिथं जिकडनं होते ना तिकडे जाता आपण. आणि बघा तास बघा किती भारी आहेत, सगळं सगळं सेम आहेत. मस्त चांगलं नियोजन आहे यावेळेस तरी, मागच्या वेळेसपासून आणखी चांगलं आपल्याला नियोजन बघायला भेटतं. सगळं तास मस्त आहेत. साईडला प्रेक्षकांसाठी पण हे आहे बॅरिकेशन पण थोड्या वेळानंतर आपल्याला बघायला भेटेल बॅरिकेशन. आणि इतर प्रश्न आपण विचारणार जाऊ साई सायरात दादाला थोड्याच वेळानंतर येत आहे. अ, मित्रांनो पोहोचले सुट्टीवर. सुट्टीवर बघा एकदम मस्त नीट आणि क्लीन जागा आहे. मागच्या साईडला थांबायला पण आता मी जिथे आहे ना तिथं आपली अ, सुट्टी असेल, सुट्टाची पट्टी असेल. आणि मागच्या साईडला जाम अशी जागा आहे बैलावर थांबायला. इकडे गावठी बैला पण आहेत आपली, बाई त्यांना पण पलवा मस्त आहे. नियोजन करतं सगळं आलेलं आहे. आता अ, थोड्या वेळानंतर आपण त्यांची बाईट पण घेणार आहोत. साईराज दादा येत आहे थोड्याच वेळानंतर. मस्त फाटी मस्त. अजून रोलर लो रोलर येते थोड्या वेळानंतर. अ, मित्रांनो फाट्या बघून घ्या, एक नंबर फाटी, दोन नंबर फाटी, जिकडे कोणचा बाई फाटी लागली असेल ना तुम्हाला समजून जाईल. तीन नंबर फाटी आहे बघा, अशा प्रकारे असणार आहेत. चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, तशा दहा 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 फाट्या आहेत आपल्या.
मित्रांनो, अशा प्रकारे असणार आहेत आपल्या धाईल्या फाट्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला छोट्या वाटत असतील पण आहेत बघा मस्त रुंद आहेत. अ, मित्रांनो, आपल्या भिवंडीमध्ये एक चांगलं असं उत्तम आणि पारदर्शक असं मैदान होणार आहे. सायरा दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नियोजनाबद्दल सांगा ना थोडंसं.
नियोजन तुम्ही बघता चालू आहे नियोजन. आता बॅरिगेट लावायला पण सुरुवात होईल.
दादा, काम कुठपर्यंत आले आता?
काम करणं जवळजवळ फक्त बॅरिगेटच काम आहे आणि बॅनर लावायचे, दुसरं काम नोकरी झालेलं आहे.
हम्म. अ, दादा, एक मोठं मैदान आणि नक्कीच या मैदानाची संपूर्ण महाराष्ट्रावर चर्चा होत आहे. आता आपण बघतोय की हजार गाड्या नोंद झाल्याच्या नंतर थार होती, म्हणजे कसं काय आता नोंदणी वगैरे कुठपर्यंत आले?
ना आतापर्यंत चान्स आहे, हजार गाड्या झाल्या तर शंभर टक्के, शंभर नाही तर हजार टक्के आपले खासदार सन्माननीय खासदार सुरेश मा बाळ्यामामा म्हात्रे तसेच आपले महाराष्ट्रीय स संघटना महाराष्ट्र बैलगाडा संघटना, आपले ठाणे रायगड पालघर संघटना यांच्या माध्यमातून त्यांना हजार गाडी झाली तर एक नंबरला थार देण्यात येईल.
हम्म. अ, दादा, की आतापर्यंत म्हणजे जेमतेम किती गाड्या अ, नोंदणी?
आतापर्यंत जवळजवळ चारशेच्या आसपास गाड्या नोंद झालेल्या.
ओके दादा, तासाबद्दल सांगायचं झालं तर अगोदर बोलू कुठेतरी तास छोटे होते, आता तुम्ही नियोजन चांगलं केलं, मैदान मागे घेतला आणि एक चांगलं नियोजन आणि आपण बघतोय मोठ्या मोठ्या अशा फाट्या पण ठेवल्या. अ, फाट्यांना आता नियम नियम नियमांवरती येऊया. कसं काय नियम वगैरे असतील तास बाद लॉबीला वगैरे?
लॉ आपल्याकडे काय आपला बिनजोड क्षेत्र असो, थोडी तासावरून गाडी येते आणि तसे लॉबीतला निकाल आहे, पण लॉबीच्या बाहेर जर एखाद्या बैलाचा पाय गेले आणि किंवा छकड्याचा चाक जरी गेला तर ती गाडी बाद असेल.
हम्म. हम्म. आणि दादा, अ, निकाल कशावरती असेल, म्हणजे अ, बैलाचा कोणताही कोणताही
बैलाचा कोणताही अवयव पुढे असेल, जसा साताऱ्याला देखील आपण बघतो बैलाची नागपुडी असो आणि पाय असो, ती पुढे असला तर किंवा पट्टीवर जरी असला आणि टच वर नागपुडी जर लेवलमध्ये असली तरी त्या निकाल त्याला दिला जाईल.
बरोबर. हम्म. दादा, आता बघा एका मालकाची ना बरीचशी बैल आहेत आपल्याकडे पण झाली घाटावरती पण, मग ती गटामध्ये एकच जर
नाही, एका नावाने जर दोन तीन पावत्या असतील तर ते एका गटात लागली तर त्यांना गट दुसरा दिला जाईल.
हम्म. आणि दादा सेमीला लागली व
सेमीला एकत्र पळावं लागेल.
सेमीला एकच याच्यामध्ये पलवायला लागेल. अं, दादा, या मैदानाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभरती आहे. अं, नक्कीच एक पारदर्शक मैदान व्हावा ही इच्छा असेल आणि नक्कीच आज आपल्याला या मैदानावरती म्हणजे कोणकोणते समालोचक बघायला भेटतील, झेंडापंच?
आता समाल झेंडापंच आपलं किरण भुसे, झेंडापंच सदावळ बापू नाही आला आणि दुसरे आलेले आहेत, कारण की त्यांना कुठेतरी दुसऱ्या जागेवर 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 जायचं होता.
हम्म.
मागच्या वेळेस तो काही थोडासा काही संघटनेबद्दल थोडासा मतभेद झाला होता, थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे त्या लोकांनी दुसऱ्याकडे गेले.
हम्म.
परंतु मी साताराचे कॉमेंटेटर आणि झेंडापंच साताराहून मागवलेले.
नक्कीच दादा, या मैदानासाठी आपली बैलप्रेमी सेवाभावी संस्था बोला किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला?
नक्कीच जेव्हा मी ऑर्गनाईज केला, पहिली गोष्ट मी विलास पेलवानला देखील आपले सचिव महाराष्ट्र बैलगाडी संघाचे सचिव विलास पेलवान तर त्यांनासुद्धा विचारला होता, पण थोडे ते बिझी होते, त्यांना थोडे ते आजारी होते. त्याच्यानंतर थोडे दिवस गेल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय घेतला. त्याच्यानंतर थोडासा अजूनही काही प्रॉब्लेम झाला, तो पण आम्ही सॉर्ट आउट केलेला.
हम्म. दादा, छकडे वगैरे कोणते वा- वापरू शकता आपण या मैदानामध्ये?
नाही, आपल्या नव्वद टक्के मुंबईमध्ये आपल्याकडे ऐंशी ते नव्वद टक्के चा रिंगी चालते, त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन्ही चा चालवले जाते.
हम्म.
आणि ही चर्चा मी आपल्या ठाणा पालघर संघटनेशी करून केलेली आहे.
हम्म. अं, दादा, आज बघा या मैदानावरती म्हणजे बराचसा आतमध्ये आहे मैदान, मग येण्याचा जाण्याचा मार्ग वगैरे कोणता कोणता असेल?
येण्याचा थेट आमच्या गावातून रस्ता आहे, कारण या मागच्या वेळी जो येण्याचा मार्ग होता तो काही डेव्हलपसाठी गेल्यामुळे तो बंद झालेला आहे.
हम्म. हम्म.
थेट आमच्या गावातून आलेला रस्ता आहे आणि जाता वेळेस हां आणि जाता वेळेस फक्त तुम्हाला इथून आपले कोनगाव फाटी आहे, सगळेजण छकडेवाल्यांना माहितीच असेल कोनगाव, तर इथून सरळ उतरल्यानंतर कोनगाव फाटीवरून आपले फाटी निघलेले आहेत पनवेल, भिवंडी, कल्याण मार्गाला, तिकडून ते बाहेर जाऊ शकतो.
पिंपळघर गावातून. हम्म. दादा, ट्रेनवरनं येण्या ट्रेनवरती ये- येणाऱ्यांना म्हणजे कोणतं स्टेशन वगैरे जवळ आहे, कशा प्रकारे येऊ शकतं?
ट्रेनवरून लोकल ट्रेन आपली कल्याण स्टेशन आहे, परत भिवंडी स्टेशन आहे, तिथून उतरल्यानंतर कल्याणवरून गोवा नाका आणि भिवंडीवरून सांगितलं गोवा नाका तर लगेच
म्हणजे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या मैदानामध्ये पोहोचू शकता.
हो नक्की शंभर टक्के.
अं, दादा, या बैला अं, या म्हणजे अं, शर्तीसाठी म्हणजे कोणकोणती अशी नामांकित अशी बैल येणार आहेत?
सगळे सगळे नामांकित बैले झालेली आहे, सगळ्यांची नावनोंदणी झालेली आहे.
हम्म.
पण आता ते येतील का नाही येतील ते ते मार्कावर डिपेंड करता येईल.
हम्म.
त्या नावनोंदणी बाकी सर्वांची झालेली आहे.
दादा, बकासूर झाला, सोन्या झाला, आपला अं, मथुर झाला, म्हणजे यांचे नाव नोंदणी वगैरे झालेले आहेत का?
हो, ब बक्कासूरची तुम्ही नावनोंदणी झालेली आहे. मग तो राहुल बाईशी तर मला रात्रीच आमचा नेहमीच संभाषण होत असतो, त्यांची सुद्धा एंट्री झाली, हरण्याची सुद्धा एंट्री झालेली आहे.
हम्म.
जयेश पाटील मला जेव्हा मी आमंत्रित करायला गेलो तर जयेश पाटील पण स्वतः बोलले की सोन्या पळणार आहे.
हम्म. दादा बघा, अं, म्हणजे आता तुमच्या या मैदानात आता सोन्या बघायला गेलं कुठून कुठं फेरं मारित होता, पण अं, नक्कीच या मैदानामध्ये अं, तीन फेरं पळणार आहे, कसं काय असेल असणार आहे म्हणजे संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये एक अं,
तर नक्कीच ती आपल्या मुंबईकरांसाठी एक पर्वणी असेलच.
हम्म.
का तर साहेब दादांनी ती रिटायरमेंट घेतली होती, पण हा सर्वात मोठा मैदान आहे आणि मोठा मैदान मोठीच बैलं पटकावतात, परंतु इथे तसं काही होईल असं वाटत नाही. मा सर्वांची इच्छा आहे की एखादा गरिबाचा बैल मोठा व्हावा, अजून आपण मोठे म्हणजे मोठे बैल मारतीलच असा विषय झालेला आहे की ज्यांची नावनोंदणी मोठे बैलांची नावनोंदणी झाली तर असं वाटतं त्यांना की आमची बैल पळणार आणि आमची बैल हरतील. पण मी त्यांना पण एक सांगतो की मोठं बैल असो का छोटा, हा बैलगाडी क्षेत्र आहे, कधी काही कोणती गोष्ट होईल ते सांगू शकत नाही,
हम्म. सांगू शकत नाही. आता गेल्या वर्षी पण बघितलं, आपल्याला कुठेतरी वाटत होतं दोन नंबरला तीन नंबरला वरदान आणि याची गाडी उतरलेली, अं, महबूबची पण एक नंबर केला. दादा, हाच तो मैदान आहे ना, म्हणजे सेम लोकेशन असणार आहे मुंबई महाराष्ट्र केसरी.
ना सेम लोकेशन आपला मैदानाचा सेम आहे, फक्त मी पट्टी मागे घेतली आणि पुढे अडवायला पुढे जागे केली.
हम्म. म्हणजे जो मुंबई महाराष्ट्र केसरी होता तोच यावर्षी आपला खासदार केसरी म्हणून अं, आपला
हो ना, याच्या पुढे देखील मुंबई पर्व दुसरे पण बघायला भेटणार.
वा, म्हणजे यावर्षी दुसरं पण नियोजन. दादा, पण असं कुठेतरी म्हणजे चर्चा आहे का साईराज दादांनी मैदान ठेवल्याच्या नंतर म्हणजे तो कुठेतरी मागं पुढे होतं, पण यावेळेस तुम्ही करून दाखवताय.
पण यावेळेस शेट कसं असं म्हणजे हा मोठा मैदान, सगळ्याच गोष्टी नियोजित होत नाही, कारण की आपल्याला आपले मुंबईवाले नव्वद टक्के सांगतात की आपल्या साताऱ्याचे कॉमेंटेटर पाहिजे, पण साताऱ्याचे कॉमेंटेटर तिथे नेहमी मैदानावर रोजच्या रोज मैदानं चालू असतात, ते भेटत नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म.
परत राहायला आपला इकडे मॅनेजमेंट होती, जागा उपलब्ध करावी लागते, सगळ्याच गोष्टी उपलब्ध नाही होत, त्याच्यामुळे थोडासा अडअडचणीला येतो, पण तो आम्ही करतो, प्रयत्न करतो.
दादा या मैदानाचं सांगायचं झालं तर बैला बांधायला आजी म्हणजे एवढी जागा आहे ना का अजिबात अ, अ, अडचण येणार नाही. अ, संपूर्ण भोवती माडाची झाडं आहेत आणि चांगली चांगली झाडं आहेत. मग अशा प्रकारे म्हणजे जर रात्री आली तर इथे म्हणजे राहू शकतात का बैल?
तर रात्री तर आमच्या मंदिरापाशी भरपूर जागा आहे, मैदानात राहण्याची पण तशी आवश्यकता नाही आहे.
हम्म.
वरती पण तिथं आमचे काकांचं घर आहे, तिथे पण राहू शकतात आणि आमच्या मंदिरापाशी भरपूर जागा आहे, तिकडे पण माझ्या घरातसुद्धा, घराच्या बाजूला सुद्धा भरपूर जागा आहे. माझे जे कोणी रात्री आले तर मला सं किंवा माझ्या मित्रांना कोणालाही संपर्क करून आपल्यापाशी राहू शकता, बैलांना खाब्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल.
हम्म, चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. अजून अ, काही विषय असतील तर तुम्ही बोलू शकता, म्हणजे मैदानाबद्दल झाला.
विषय काय आहे माहिती आहे का, काही लोक जे बघायला पण नाही येणार ते लोक अफवा करतात की मैदान होणार नाही, पण मी त्यांनाही, त्यांचंही प्रेम आहे आपल्यावर, त्यांनाही सांगतो तुम्ही खोटी अफवा पसरू नका, तुम्ही पण या मैदानाला मैदानाला आणि बाजूला उभे राहून बघा, मैदान सुसज्ज आणि पारदर्शक पार होईल.
हम्म, म्हणजे दादा कोणत्याही प्रकारचा कोणावरती अन्याय होणार नाही. बघा आज अ, लॉबीला आणि तासबाद यामध्ये थोडेसे लोक कन्फ्युज असतात. लॉ जी पट्टी असते पट्टीला जरी चाक टच झाला तरी जमतंय ना फक्त?
हो हो, फक्त तासाच्या बाहेर झाला तर मी पट्टी का पाडली इथे, इथे फक्त ती पट्टी दिसावी म्हणून पाडलेली आहे.
हम्म.
त्याच्यानंतर पट्टीच्या बाहेर जर एखादा बैल गेला किंवा छकड्याचा चाक गेला तर ती गाडी बाद असेल.
दादा कॅमेरा आणि ड्रोन बद्दल सांगा.
पाच कॅमेरे आहेत जे टी सी लाईव्हच्या माध्यमातून आणि एक ड्रोन असेल.
हम्म. चालेल चालेल दादा, शुभेच्छा असतील. आणि उद्या पहिला गट कितीला पळणार आहे काय?
आता तशी गाडीवर डिपेंड करते, एक आपण गट पुकारू, आपला नियम आहे की आपण सात वाजता चालू करणार आहे, तसे गाड्यांची नोंदणी होईल.
अ, म्हणजे लवकर होणार.
आपल्याला जर वाटला की आपण पाच सहा वाजेपर्यंत फायनल घेऊ शकतो तर थोडासा लेट सुद्धा होईल, पण आम्ही आमच्या गाड्यावर डिपेंड करतो.
हम्म.
संध्याकाळीच आपण जेव्हा लॉट पाडू, लाईव्ह लॉट असेलच उद्घाटन झाल्यानंतर.
हम्म. दादा एक अ, एक महत्वाचा प्रश्न आहे. आता बघा नोंदणी तर होत आहे, पण कुठे ना कुठे तरी लांबून पण बैल येणार असतात, त्यांची ऑनलाईन नोंदणी होत नाही. मग इथं आल्याच्या नंतर ते नोंदणी करू शकतात का सकाळी? कारण का लाईव्ह लॉट आपले रात्री पडतात.
हा, ते आमचा विचार चालू आहे की आता सगळ्यांचं काय म्हणतात की सर्व्हर डाऊन होतं, या त्या गोष्टी येतातच, प्रॉब्लेम येतातच. तर त्यांचे सुद्धा आले लांबून आले तर त्यांची आम्ही सकाळ सुद्धा एंट्री घेऊ.
हम्म. सकाळी एंट्री झाल्याच्या नंतर आता लाईव्ह लॉट तर रात्री प- पडतील.
हा, मग तो लॉट आम्ही नंतर शेवटला काढू.
ओके, शेवटची म्हणजे सगळ्या प्रकारची सोयी सुविधा म्हणजे इथे आपल्याला बघायला भेटणार आहे. दादा मैदान तर आता मस्त झालेलं आहे, रोलर अजून फिरवायचं बाकी आहे.
रोलर येतो आणि पाण्याचे टँकर सुद्धा आता येतो.
हम्म. म्हणजे एक चांगलं आणि पारदर्शक आपल्याला मैदान बघायला भेटणार आहे. दादा खूप साऱ्या शुभेच्छा असतील, कारण का आज तुमच्या सभो- सभोवताली बघतो ही जी मंडळी आहे ना, खरोखर त्यांची मेहनत आहे, सकाळपासून बिचारे काम करतायत आणि एक दिवस नाही, जेमतेम पंधरा दिवस झाले तुमचा नियोजन वगैरे चालू आहे.
सगळेजण आहेत, आपली कमिटी नितीन पाटील माझ्या जेव्हापासून मैदान पुकारला तो नितीन पाटील माझ्यासोबत होते, भर भरपूर जण आहेत. माझी भेंडी कमिटी माझ्यासोबत आहे, ठाणा रायगड पालघर मागच्या वेळेस तर थोडासा वाद झाला त्याच्यामुळे संघटना सोबत नव्हती, पण यावेळेस संघटना सुद्धा सोबत आहे आणि कोणावरही कुठल्याही प्रकारचा मागच्या वेळेस देखील अन्याय झाला नाही आणि यावर्षी अन्याय होणार नाही.
नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला. आणि थार वगैरे मैदानामध्ये कधी येते, क्विड कधी येते? आणि
क्विड आता संध्याकाळी ओपनिंग आहे, संध्याकाळी नाही. थारचा असं आहे की गाडी नोंदणी झाली तर थार पण आपली आहे. आधार कंप्लीट थार गाडी नोंदणी झाली तर थार सुद्धा तुम्हाला उद्या स्टँडला दिसेल.
ओके. चालेल. आणि बुलेट वगैरे घेतली का?
बुलेट सगळे झाले, आताच घेत बुकिंग करून.
अं, मित्रांनो, श- शेवटी तुम्हाला फोटोज वगैरे देतो गाड्यांचे आणि बक्षीस कसं असतील ते. नक्कीच एक चांगलं आणि पारदर्शक मैदान होणार आहे. धन्यवाद.